विधानसभेत आज प्रश्नोत्तराच्या तासात पेण अर्बन सहकारी बँकेच्या संचालकांनी केलेल्या अपहाराबद्दलचा प्रश्न आमदारांनी उपस्थित केला. आमदार संजय केळकर, अतुल भातखळकर, प्रकाश सोळंके, नारायण कुचे आदींनी प्रश्न विचारला. त्यावर मंत्री बाबासाहेब पाटील तसंच राज्यमंत्री पंकज भोयर यांनी प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं उत्तर दिलं होतं. 4 सदस्यांनी हा प्रश्न विचारला आहे, पण तुम्ही उत्तर न्यायप्रविष्ट आहे इतकंच सांगत आहात. ठेवीदारांचे पैसे परत करण्याबद्दल काही स्थगिती न्यायालयाने दिली आहे का, इतकंच सांगा, असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. संतप्त सदस्यांनी विशेषतः सोळंके यांनी विचारणा केली की प्रकरण न्यायप्रविष्ट असलं तरी विम्याचे संरक्षण असलेल्या रकमेतून ठेवीदारांचे पैसे कधी दिले जातील, कारण 14 वर्ष झाल्यानंतरही ठेवीदारांना पैसे मिळालेले नाहीत. 60 नागरी सहकारी बँका बंद पडल्या आहेत, तर सहकार खाते काय करत आहे, असा प्रश्न भातखळकर यांनी विचारला. या संदर्भातील माहिती पटलावर ठेवू आणि MPIDचा निर्णय आल्याशिवाय ठेवीदारांना पैसे देऊ शकत नाही, असे मंत्री पाटील यांनी स्पष्ट केलं. प्रश्नोत्तराच्या तासाच्या वेळी प्रश्न विचारणारे सदस्य उपस्थित राहिले नाहीत तर पुढच्या अधिवेशनाच्या वेळी त्यांचे प्रश्न बॅलेटमध्ये म्हणजे प्रश्नोत्तराच्या तासामध्ये समाविष्ट करण्यासाठी विचारार्थ घेऊ नयेत, अशी शिफारस आपण यासंबंधीच्या निर्णय समितीला करू, असं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. विधानसभा उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी 26 मार्च हा दिवस निश्चित केला आहे, असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. उद्या मंगळवारी अर्ज दाखल केले जातील आणि त्यानंतर बुधवारी ही निवडणूक घेतली जाईल, असंही नार्वेकर यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार देण्यात आला आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्याचा प्रस्ताव मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडला. तो पारित करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिनंदनाबद्दल सर्व सदस्यांचे आभार मानले. हा पुरस्कार आपण जनतेला अर्पण करत असून हा सभागृहाच्या वैचारिक परंपरेचाही सत्कार आहे, असं शिंदे म्हणाले. शिंदे यांच्या अभिनंदनाच्या अनुषंगाने आमदार अर्जुन खोतकर यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याबद्दल कुणाल कामरा याने केलेल्या टिप्पण्यांबद्दलचा विषय उपस्थित केला. मंत्री शंभूराज देसाई यांनी उत्तर देण्यापूर्वीच सभागृहात या विषयावरून गदारोळ सुरू झाला. सत्ताधारी आमदारांनी विधानसभेच्या हौद्यात धाव घेऊन घोषणा दिल्या. शंभूराज देसाई म्हणाले की हा कोण कामरा आहे तो शिंदेसाहेबांवरच बोलला आहे असं नाही, तर प्रधानमंत्र्यांवरही आक्षेपार्ह बोलला आहे. सर्वोच्च न्यायालयाबद्दलही खालच्या दर्जाची वक्तव्य त्याने केलेली आहेत. त्यावेळी सभागृहातील गदारोळ वाढल्यामुळे सभागृहाची बैठक 5 मिनिटांसाठी तहकूब करत असल्याचं नार्वेकर यांनी जाहीर केलं. सभागृह पुन्हा सुरू होताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर सरकारची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की आपण सारे हास्य, व्यंग किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य याचा पुरस्कार करणारे लोक आहोत.
पण अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य स्वैराचाराकडे जात असेल तर ते मान्य केलं जाणार नाही. प्रधानमंत्री, मुख्य न्यायाधीश किंवा न्यायव्यवस्था असो, त्यांच्याबद्दल अत्यंत खालच्या दर्जाचं बोलणं ही या कामराची कार्यपद्धती आहे. मुळात या व्यक्तीला वाद निर्माण करून प्रसिद्धी मिळवण्याचा हव्यास आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लक्ष्य करत खालच्या दर्जाची कॉमेडी करायचा प्रयत्न त्याने केला असं सांगून फडणवीस म्हणाले की वास्तविक कामरा याला माहीत हवं की 2024च्या निवडणुकीने जनतेने ठरवलं की कोण खुद्दार आणि कोण गद्दार, तसंच हिंदू हृदय सम्राट ठाकरे यांच्या विचाराचा वारसा कुणाकडे आहे हे जनतेने ठरवलं. तरीही कामरा याच्या समर्थनार्थ समोरच्या बाकावरचे लोक उभे राहतात, एकाचं ट्विट येतं, एकाची क्लिप येते, मग तुम्ही सुपारी दिली आहे का असं विचारण्याची वेळ येते, असंही फडणवीस म्हणाले. दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता तेव्हा घटनेने तुम्हाला दिलेलं स्वातंत्र्य मर्यादित होऊन जातं असं सांगून फडणवीस म्हणाले की कामराने अपमानजनक शब्द वापरले आहेत. स्वातंत्र्याचा स्वैराचार सहन केला तर पुढच्या पिढ्या माफ करणार नाहीत, त्यामुळे कामरा याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असं त्यांनी जाहीर केलं. क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात यावं अशी शिफारस केंद्र सरकारला करण्याचा ठराव विधानसभेत एकमताने संमत करण्यात आला. मंत्री जयकुमार रावल यांनी याविषयीचा ठराव मांडला. छगन भुजबळ यांनी या ठरावाला पाठिंबा दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं की भारतरत्न ही राजमान्यता आहे तर महात्मा ही लोकमान्यता आहे. त्यात लोकमान्यता ही राजमान्यतेपेक्षा कायमच मोठी असते असं मी मानतो असं सांगून फडणवीस यांनी आपण भुजबळ यांच्याशी सहमत आहोत असंही स्पष्ट केलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी निवेदन करून गेल्या 100 दिवसात बुलढाणा जिल्ह्यात चिखली तालुक्यात राबवलेली जिवंत सातबारा योजना संपूर्ण राज्यभर राबवण्यात येणार असून ती 1 एप्रिल 2025 पासून सुरू होईल असं जाहीर केलं. राज्यातील कृषी जमिनींच्या सर्व नोंदींमध्ये मयत व्यक्तींची नावं असलेल्या ठिकाणी सर्व कायदेशीर वारसांची नावं सरकारी पुढाकाराने घातली जातील असं बावनकुळे यांनी जाहीर केलं. विरोधकांची अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुरू केली. त्यांनी आणि आमदार जयंत पाटील यांनी कायदा सुव्यवस्था विषयावर सरकारला आलेलं अपयश आकडेवारीनिशी मांडलं. सरकार धोरण तयार करताना सर्वसामान्यांना विचारात घेईल का अशी विचारणा करत सरकारचा ना नोकरशाहीवर, ना पोलीस दलावर, ना अर्थकारणावर अंकुश राहिला आहे अशी टीका जयंत पाटील यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत केली. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या चौथ्या आणि अंतिम आठवड्याच्या कामकाजाला आज सुरुवात झाली. आक्षेपार्ह काव्य करणाऱ्या कुणाल कामराविरोधात कारवाईची मागणी, आद्य जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव, 1.5 महिन्यात सातबारावर वारसांची नावं लावण्यासाठी विशेष मोहिमेची घोषणा ही आजच्या विधान परिषद कामकाजाची वैशिष्ट्ये ठरली.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविरोधात स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं केलेल्या आक्षेपार्ह काव्याचे पडसाद विधानपरिषदेत उमटले. सत्ताधारी सदस्यांनी कामराविरोधात कारवाईच्या मागणीसाठी आक्रमक पवित्रा घेतल्यानं सभागृहाचं कामकाज 3 वेळा तहकूब करावं लागलं. त्यावर अशा प्रकारचे विनोद सहन केले जाणार नसल्याचं स्पष्ट करत कामरावर कठोर कारवाई केली जाईल, तसंच यामागच्या सूत्रधाराला शोधून काढण्यात येईल, असं आश्वासन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलं. कामराचे CDR, त्याला झालेलं पेमेंट याचीही तपासणी करण्याची घोषणा गृहराज्यमंत्री कदम यांनी केली. दरम्यान कुणाल कामराने विडंबनात्मक काव्य केल्याचं सांगत पोलिसांच्या समोरच स्टुडिओ फोडणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी स्थगन प्रस्ताव मांडत केली. सत्ताधारी पक्षच राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडवत असल्याचा आरोप दानवे यांनी केला. तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून वाटेल ते बोलावं हे संविधानाला अपेक्षित नाही, ही विकृती ठेचूनच काढायला हवी, असं सामंत म्हणाले. अशी वेळ कुणावरही येऊ शकते, त्यामुळे विरोधकांनीही कामरासारख्यांच्या प्रवृत्तीचं समर्थन करू नये, असं सामंत म्हणाले. तर कामराला अटक करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी भाजपचे प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांनी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मानाचा आद्य जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल विधानपरिषदेत त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव एकमतानं मंजूर करण्यात आला. संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला. हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून वारकरी, धारकरी, शेतकरी, लाडक्या बहिणी भाऊ या सगळ्यांचा आहे. हा पुरस्कार राज्यातील नागरिकांना अर्पण करत असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात बोलताना सांगितलं. या पुरस्काररूपी आशीर्वादामुळे जबाबदारी आणखी वाढली असल्याची भावनाही शिंदे यांनी व्यक्त केली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन करताना दिंडीला अनुदान देण्याचा त्यांचा निर्णय महत्त्वाचा होता, असं दानवे म्हणाले. एकनाथ शिंदे हे अतिशय संवेदनशील व्यक्ती आहेत. अनेक निर्णयांमधून त्यांची संवेदनशीलता दिसून आली, त्यामुळे योग्य व्यक्तीला हा पुरस्कार मिळाल्याचं भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी म्हटलं. कृष्णा खोरे विकास महामंडळात कोयना प्रकल्पाचा समावेश करण्याची तरतूद असणारे MAHARASHTRA कृष्णा खोरे विकास महामंडळ सुधारणा विधेयक सभागृहात मंजूर करण्यात आलं. या सुधारणांमुळे कोयना प्रकल्पातून होणाऱ्या सिंचन आणि वीज निर्मितीचं व्यवस्थापन कृष्णा खोरे महामंडळाकडे येणार आहे. या प्रकल्पाचं व्यवस्थापन सध्या 2 अभियंते करत असून आता या विधेयकातील सुधारणांमुळे एकाच मुख्य अभियंत्याकडे हे व्यवस्थापन दिलं जाईल, असं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे विधेयक मांडताना सांगितलं. कोयना डॅम फूट पॉवर हाऊस हा प्रकल्प सुरू करण्यात येणार असल्याची माहितीही विखे पाटील यांनी दिली.
महामार्गांचं संरेखन झाल्यानंतर भूसंपादनासाठीच्या एका वर्षासाठीचा कालावधी वाढवून तो 2 वर्षांचा करण्यासाठीचा MAHARASHTRA महामार्ग सुधारणा विधेयकही सभागृहात मंजूर करण्यात आलं. राज्याच्या विविध भागात सामाजिक न्याय विभाग 125 वसतिगृह सुरू करणार असून त्यासाठी 1500 कोटींचा निधी राखून ठेवण्यात आल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सभागृहात दिली. तसंच वसतिगृहात प्रवेश मिळवण्यासाठीची प्रक्रिया आता मंत्रालय स्तरापर्यंत न ठेवता सामाजिक न्याय आयुक्तांच्या स्तरावर ठेवण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीतील वसतिगृहात विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्याबाबतचा तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. त्यावरील चर्चेला उत्तर देताना सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सदर वसतिगृहाच्या दुरवस्थेला जबाबदार असलेल्यांवर थेट कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं सांगितलं. मच्छीमारांना भेडसावणाऱ्या समस्यांची सोडवणूक आणि त्यांना विविध सवलती देण्याच्या उद्देशाने मासेमारीला कृषीचा दर्जा देण्याचा धोरणात्मक निर्णय अंतिम टप्प्यात असून लवकरच हा निर्णय जाहीर करण्यात येईल, अशी माहिती मत्स्यव्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी सभागृहात यासंदर्भातील प्रश्नाच्या उत्तरात दिली. सध्या मत्स्यव्यवसाय विभागाची एकही स्वतंत्र योजना नसल्याचं स्पष्ट करतानाच येत्या वर्षभरात मत्स्य खात्याच्या स्वतंत्र योजना तयार करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. गोंदिया जिल्ह्यातील मत्स्यव्यवसाय वाढवण्यासाठी उपाययोजना करण्याबाबतचा तारांकित प्रश्न भाजपाचे परिणय फुके यांनी विचारला होता. त्यावर गोड्या पाण्यातील मासेमारीतून मिळणारं उत्पादन वाढवण्याच्या आणि या मच्छीमारांना सक्षम करण्याच्या दृष्टीनंही धोरण आखलं जाईल, असं राणे यांनी सांगितलं. MUMBAIतील वांद्रे कुर्ला संकुलात भव्य राज्य सांस्कृतिक केंद्र आणि राज्य वस्तू संग्रहालय उभारण्यात येणार असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी विधान परिषदेत निवेदनाद्वारे केली. वांद्रे पूर्वेतील 6691 चौरस मीटर जागेवर राज्याचं नवीन महापुराभिलेख भवन बांधण्यात येणार असल्याचंही शेलार यांनी अन्य एका निवेदनाच्या माध्यमातून सांगितलं. राज्यात जमिनींच्या सातबारा उतार्यावर अनेक वर्ष मयत व्यक्तींची नावच राहून त्याचा वारस तपास न करता तो सातबारा तसाच पडून राहतो. त्यामुळे पुढील 1.5 महिन्यात संबंधिताच्या अर्जासाठी वाट न पाहता संबंधित सातबाऱ्यावर वारसांची नावं दाखल करण्याची मोहीम राबवण्यात येईल, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका निवेदनाद्वारे सांगितलं. MUMBAIत जुन्या झालेल्या पागडी इमारतींमध्ये राहणाऱ्या संरक्षित भाडेकरूंचा हक्क अबाधित राखून या इमारतींचा पुनर्विकास करण्यात येईल, कोणालाही बेघर होऊ देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात दिली. भाजप गटनेते प्रवीण दरेकर यांनी गिरगावातील जुन्या इमारतींचा पुनर्विकास रखडल्याबाबत लक्षवेधी सूचना मांडली होती.